mumbai त बालस्नेही पुरस्कार वितरण समारंभ संपन्न. dhule जिल्ह्याला 4 पुरस्कार प्राप्त. शहरी शबरी आवास योजनेतील लाभार्थ्यांचं अनुदानासाठी dhule महापालिकेत आंदोलन. एसटी कामगार संघटनेची प्रलंबित मागण्यांसाठी dhule बस स्थानकामध्ये निदर्शने. आणि विद्यावर्धिनी महाविद्यालयात अर्थशास्त्र आणि बँकिंग अभ्यासक्रम पुनर्रचना कार्यशाळा. बाल संरक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल dhule जिल्ह्याला 4 बालस्नेही पुरस्कार प्राप्त झाले आहेत. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, police अधीक्षक श्रीकांत धिवरे, उत्कृष्ट जिल्हा महिला व बालविकास कार्यालय बालस्नेही पुरस्कार जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाचे गिरीश जाधव आणि कर्मचारी, तसेच उत्कृष्ट बालकल्याण समिती बालस्नेही पुरस्कार dhule समितीच्या अध्यक्षा डॉक्टर उषा साळुंखे आणि सहकारी यांना प्राप्त झाला आहे. या सर्वांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरविण्यात आलं. बाल संरक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल राज्यातील अधिकारी आणि यंत्रणांचा सन्मान करण्यासाठी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान mumbai येथे राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाच्या वतीने बालस्नेही पुरस्कार 2024 समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, राज्यमंत्री पंकज भोयर, राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाच्या अध्यक्षा सुशीबेन शाह, आमदार संजय केळकर, आमदार मनीषा कायंदे, महिला व बाल अपराध प्रतिबंध विभाग police अप्पर महासंचालक अश्वती दोर्जे, आयोगाचे माजी आयुक्त प्रशांत नारनवरे, आयोगाचे सचिव लक्ष्मण राऊत यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. अवर सचिव वंदना जैन, शिक्षणाधिकारी माधुरी भोसले, सदस्य नीलिमा चव्हाण, जयश्री पालवे, सायली पालखेडकर, संजय सिंगल, चैतन्य पुरंदरे आदींसह जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, police अधिकारी, विभागीय आयुक्त, विविध संस्थांचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
शहरी शबरी आदिवासी घरकुल योजनेतील पात्र लाभार्थ्यांना अनुदान तात्काळ मिळावे याबाबत येत्या मंगळवारपर्यंत कुठलाही निर्णय न घेतल्यास 12 रोजी तीव्र आंदोलन केलं जाईल, असा इशारा माजी नगरसेविका वंदना भामरे यांनी प्रशासनाला दिला आहे. याबाबत दिनांक 5 मार्च रोजी आदिवासी विकास विभाग प्रकल्प अधिकारी आणि महापालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आलं. महानगरपालिका हद्दीत शबरी आदिवासी घरकुल योजना शहरी महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागाच्या 11 जानेवारी 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार राबविण्यात येत आहे. या अंतर्गत 246 लाभार्थ्यांनी महापालिका बांधकाम विभागाकडे सर्व आवश्यक कागदपत्रांसह मागणी अर्ज दाखल केले आहेत. पात्र लाभार्थ्यांची कागदपत्रे तपासून त्यांच्या घरांची प्रत्यक्ष पाहणी देखील करण्यात आली आहे. मात्र अद्याप कोणताही निर्णय स्पष्ट घेतला गेलेला नाही. शासन निर्णयानुसार लाभार्थ्यांनी सर्व अटी पूर्ण केल्या असून घर बांधकामासाठी आवश्यक असलेली जागा 30 ते 40 वर्षांपासून त्यांच्या ताब्यात आहे. ग्रामपंचायतीच्या अधिकृत नोंदी आणि आवश्यक कागदपत्रे असूनही लाभार्थ्यांना अद्याप मदत मिळालेली नाही. अनेक कुटुंबे अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत जीवन जगत आहेत. त्यामुळे लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी संदर्भात तातडीने निर्णय द्यावा, अन्यथा 12 मार्च रोजी तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल, असा इशारा वंदना भामरे यांनी दिला आहे. या संदर्भात वंदना भामरे यांनी मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्याशी आंदोलकांना सोबत घेऊन चर्चा केली. महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी सकारात्मक आश्वासन दिल्याने आंदोलकांना दिलासा मिळाला. प्रशासनाने आपल्या समितीच्या बैठकीतील निर्णयाची अधिकृत प्रत उपलब्ध करून द्यावी आणि लाभार्थ्यांना लाभ देण्याबाबत लवकर भूमिका स्पष्ट करावी, हे लेखी स्वरूपात द्यावं, अशी मागणीही यावेळी करण्यात आली. आंदोलनात लाभार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
महाराष्ट्र राज्यातील 15 वर्षापासून रहिवासी असावा, तो आहे 3-4 पिढीपासून इथं. चौथा जो महत्त्वाचा मुद्दा आहे मॅडम, घराचे बांधकाम करण्यासाठी स्वतःची किंवा शासनाने दिलेली जमीन असावी. आता स्वतःची म्हणजे 7/12 उतारा धारक आणि शासनाची म्हणजे जी ग्रामपंचायतीने गावठाण लोकांना दिलेले 8 उतारे. आता कमिटीमध्ये काही लोकांचं, अभियंता लोकांचं असं म्हणणं होतं, म्हणजे इतिवृत्तानुसार असं म्हणणं आहे की यांच्याकडे आम्हाला सिटी सर्वे लागू पाहिजे, रेग्युलाइज झालेला पाहिजे. आता आपण रमाईला आपण त्या धर्तीवर आपण दिलेलंच आहे. आता मला सांगा, यांची एवढी दयनीय अवस्था आहे आणि तुम्ही इतकं बारीक बारीक पाहणार मॅडम, त्या लोकांनी जावं कुठे? दुसरा महत्त्वाचा मुद्दा मॅडम, सिटी सर्वे मला मान्य आहे, सिटी सर्वे पाहिजे, मी एग्री करते. पण मला सांगा मॅडम, मला निवडून 6 वर्ष आता पूर्ण होत आहेत, माझं पूर्ण पंचवार्षिक एक पंचवार्षिक संपलं. 6 वर्षापासून मी सिटी सर्वेसाठी पाठपुरावा करते. मागे आपले पालकमंत्री होते गिरीश भाऊ, त्यावेळेस आपण आपली चर्चा झालेली होती, आपण मोठा विषय आहे मॅडम. 5-6 वर्षापासून महानगरपालिकेने सिटी सर्वे करण्यासाठी काय कार्यवाही केली, काय कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या? जेवढा मी पाठपुरावा केला तिथपर्यंतच गाडा अडकलेला आहे. माझाही कार्यकाल संपला. मग आजपर्यंत महानगरपालिकेला वाटतंय की सिटी सर्वे झाल्याशिवाय या लोकांना घरं मिळणार नाही, सिटी सर्वे झाल्याशिवाय या लोकांना कर्ज मिळणार नाही. या गोष्टी जर असताना जर गरीब लोकांची एवढी मोठी हानी घेतली.
वीर एकलव्यांचा, वीर एकलव्यांचा. हात वर करून मागच्या.
द्या घोषणा द्या अजून.
घरकुल आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
घरकुल आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
घरकुल आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
वीर एकलव्यांचा, राजा नायकांचा, टंट्या भिलांचा.
अरे कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही. शहरी शबरी आवास योजनेसंदर्भात dhule येथील आदिवासी प्रकल्प विभाग आणि dhule महानगरपालिका या ठिकाणी आम्ही संपूर्ण लाभार्थींसमवेत निवेदन देण्यासाठी आलो आणि आम्ही निवेदन देखील दिलं. गेल्या 5-6 वर्षापासून आमचा पाठपुरावा होता की dhule शहरामध्ये खेदाची बाब अशी आहे की dhule शहरालगत dhule शहरामध्ये आदिवासी समुदाय मोठ्या संख्येने राहतो, रहिवासी आहे आणि जिला बिलाटी वस्ती आजी म्हटलं जातं ती बिलाटी वस्ती इतकी दयनीय अवस्थेमध्ये आजसुद्धा एवढ्या मोठ्या dhule जिल्ह्यामध्ये ही खेदाची बाब आहे. आणि या ठिकाणी प्रत्येकाला आपलं हक्काचं घर मिळावं म्हणून 5 ते 6 वर्षापासून आम्ही पाठपुरावा करत होतो, परंतु आज तागायत या लोकांना कुठलाही न्याय मिळाला नाही. आणि 11 GR झाला शहरी शबरी आवास योजनेचा 11 जानेवारी 2024 रोजीचा की ग्रामीण भागामध्ये जे शबरी आवास योजनेचे घरकुलं मिळत होती तर ते शहरीच्या लोकांनाही मिळाले पाहिजे. आणि या GRनुसार आम्ही मागणी केली होती, आम्ही प्रस्ताव दाखल केलेले होते, निधी येऊन पडलेला आहे आणि तरी देखील कुठल्याही प्रकारची प्रोसेस होत नव्हती आणि म्हणून आम्ही आज निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. परंतु आनंदाची गोष्ट अशी की आदिवासी प्रकल्प अधिकारी आणि महानगरपालिकेचे कमिशनर माननीय आयुक्त मॅडम दगडे मॅडम यांनी होकार दिलेला आहे की सगळ्या गोष्टी लिगली आहेत, GRनुसार काम करायचं आहे आणि म्हणून आम्ही 100% लाभार्थ्यांना लाभ देणार आहोत असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आम्ही आशा बाळगतो आणि विश्वास ठेवतो की आपण दिलेला शब्द आपण खरा ठरवाल आणि या लोकांना आपण लाभ देणार, अन्यथा आम्ही आंदोलन करणार, धरणे आंदोलन करणार आणि नुसतं आंदोलनच नाही तर कुटुंबासहित सगळ्या लाभार्थ्यांना आम्ही महानगरपालिकेच्या आवारात आणणार आणि जोपर्यंत आम्हाला स्वतःचं हक्काचं घर मिळत नाही तोपर्यंत सर्व कुटुंब महानगरपालिकेच्या आवारामध्ये राहतील, एवढं मी आपल्याला सांगते. आणि या होणाऱ्या परिणामास आपण स्वतः प्रशासन आपण जबाबदार राहणार, एवढंच बोलते. माझ्यासोबत आपल्या वलवाडीचे रंगनाथदादा ठाकरे नगरसेवक देखील उपस्थित आहेत, शांतिकमल बैसाणे सामाजिक कार्यकर्ता देखील.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
ST कामगारांच्या प्रलंबित आर्थिक व ज्वलंत मागण्यांसाठी महाराष्ट्र ST कामगार संघटनेच्या वतीनं dhule आगारात जोरदार आंदोलन करण्यात आलं. 1 एप्रिल 2020 पासून देण्यात आलेल्या पगारवाढीचा 1 एप्रिल 2020 ते 31 मार्च 2024 पर्यंतच्या फरकाची थकबाकी त्वरित देण्यात यावी. राज्य शासनाप्रमाणे महागाई भत्ता फरकासह 53% दराने देण्यात यावा. रुपये 1च्या पटीत करण्यात आलेली भाडेवाढही प्रवासी व वाहकांसाठी डोकेदुखी ठरली असून ती 5च्या पटीत करण्यात यावी. यासह विविध मागण्यांसाठी dhule आगाराच्या प्रवेशद्वारावर ST कामगारांनी हातात फलक घेऊन तीव्र घोषणाबाजी केली. या आंदोलनाची दखल न घेतल्यास याहूनही तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. आंदोलनात महाराष्ट्र ST कामगार संघटनेचे विभागीय अध्यक्ष दीपक पांडव, सचिव संतोष वाडिले, खजिनदार DI Rajput, Sanjay Pardeshi, RK Mahale, JD Patil, RS Baviskar, SP Bagle, Mahendra Saner, GV Patil, Pramila Dikshit, Nilima Netkar, Swapna Chaudhari, Komal Thakur, Gopal Thakare, Jitendra Kalyankar, Gorakh Bhoi, Aryan Patil, Vinod Patil यांच्यासह कर्मचारी सहभागी झाले होते.
राज्यभरामध्ये महाराष्ट्र ST कामगार संघटनेच्या वतीने भव्य असं निदर्शने आंदोलन प्रत्येक आगाराच्या प्रत्येक युनिटच्या गेटवर करण्यात येत आहे. या आंदोलनातल्या आमच्या प्रमुख मागण्या मागील झालेल्या पगारवाढीमधला 1 एप्रिल 20 पासून ते 1 मार्च 2024 पर्यंत असलेली कामगारांची बाकी आज आमचे हप्ते संपलेले आहेत. आमचा पगार कुणाचा 5,000 ते कुणाचा हजाराने कमी झालेला आहे. त्या थकबाकी पोटी आम्हाला ती जी वाढीव वेतन होतं ते तसंच तसं चालू ठेवावं या प्रमुख मागणीसह राज्याचा महागाई भत्त्याचा दर 53% असून ST कामगारांना केवळ 46% दराने महागाई भत्ता मिळत आहे. ही बाब अत्यंत खेदाची असून आम्हाला फरकासह हा 53% महागाई भत्ता लागू करावा अशा प्रमुख मागण्यांसह आमच्या अलीकडेच झालेल्या भाडेवाढीमध्ये प्रवाशांसह आमच्या वाहकांची मोठी डोकेदुखी वाढलेली आहे. ती भाडेवाढ एकच्या पटीत झालेली आहे, ती 5च्या पटीत करण्यात यावी अशी आमची प्रज्ञा आहे. या मागण्यांसह इतरांसाठी आमची उचल सुमारे 6 महिन्यापासून आहे, आम्हाला पिसल देत नाही. बाजूगारांना कामगारांचे नसतील, वैद्यकीय असेल या सगळ्या कोणत्याही प्रकारे देत नाही. ही बाब सुद्धा आम्ही संघटनेने खेद करत आहोत. 2016 आमचा घर भाडे भत्ता हा 16च्या करारामध्ये घर भाडे भत्ता आम्हाला 1% दराने कमी देण्यात आला आहे, तो 3 दराने देण्यात यावा अशा प्रमुख मागण्यांसह आम्ही राज्यव्यापी आंदोलन आज येथे dhule आगाराच्या गेटवर करीत आहोत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
कोणताही अभ्यासक्रम हा जीवनाचे उपयोजन करणारा, नीतिमूल्य, कौशल्य आणि चांगले संस्कार विकसित करणारा असणं नितांत गरजेचं आहे, असं प्रतिपादन माजी आमदार व विद्यावर्धिनी सभेचे अध्यक्ष प्राध्यापक शरद पाटील यांनी विद्यावर्धिनी सभेचे डॉक्टर MY वैद्य कला, प्राध्यापक PD दलाल वाणिज्य आणि डॉक्टर DS Shah विज्ञान महाविद्यालय dhule येथे केलं.
विद्यावर्धिनी महाविद्यालयात द्वितीय वर्ष वर्गासाठी कार्यशाळेत प्राध्यापक शरद पाटील बोलत होते. कार्यक्रमाचे उद्घाटक महाविद्यालयाचे प्राचार्य व कबचौ उमवी जळगावच्या मानवविद्या शाखेचे अधिष्ठाता डॉक्टर जगदीश पाटील हे होते. याप्रसंगी मंचावर व्यावसायिक अर्थशास्त्र व बँकिंग अभ्यास मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर विजय मांटे, प्राचीन भाषा अभ्यास मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर पंडित गायकवाड, तत्त्वज्ञान आणि तर्कशास्त्र अभ्यास मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर राधिका पाठक, कार्यशाळेचे समन्वयक doctor Sarjerao Golde, doctor PR. Pawar, उपप्राचार्य doctor Yogesh Patil, doctor Rajvirendra Singh Gavit, doctor Balasaheb Ganpatil उपस्थित होते.
की आम्ही ज्या काळात विद्यार्थी होतो, आम्ही पुणे विद्यापीठाचे विद्यार्थी म्हणून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, त्याला आता नामकरण केलेलं आहे, त्या विद्यापीठातले आम्ही पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थी आहोत. 1984ला आम्ही बाहेर पडलो, पण धुळ्यामध्ये उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ व्हावं यासाठी जो काही लढा 1972पासून लढला गेला आणि या लढ्याला जवळपास विद्यापीठाची स्थापना होण्याकरता जो काही योग आला तो तत्कालीन मुख्यमंत्री sharad_pawar साहेब असताना हा योग आला आणि हे विद्यापीठ जळगावला गेलं. त्या काळामध्ये आमच्या जिल्ह्यातले काही मंडळी त्या विद्यापीठ निर्माण समितीमध्ये होते. जळगावची मंडळी होती, नाशिकची होती, नंदुरबारची होती आणि धुळ्यातली डॉक्टर आमचे आदरणीय नानासाहेब येडवी पाटील होते, PD दलाल सर होते, तत्कालीन आमचे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.